मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी पोहोचलेत आणि Raj Thackeray Devendra Fadnavis यांची भेट गेल्या 40 मिनिटांपासून सुरू आहे. Raj ठाकरेंच्या ShivTirth या निवासस्थानी दोन्ही नेत्यांची ही महत्त्वपूर्ण भेट होतीये. फडणवीस आणि Raj Thackeray यांच्या या भेटीमुळे राजकीय चर्चांना मात्र चांगलंच उधाण आलंय. राजकीय वर्तुळात या संदर्भात सध्या बऱ्याच चर्चा सुरू आहेत. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला आता महत्त्व प्राप्त झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी गेलेले आहेत आणि मुख्यमंत्री झाल्यानंतरची ही पहिलीच त्यांची Raj Thackeray यांच्या निवासस्थानी ही भेट आहे. शिवाजी पार्क इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज एक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Raj Thackeray यांच्या निवासस्थानी तिथे भेटीला पोहोचलेत. आता या भेटीमध्ये काही राजकीय चर्चा होती आहे का, की ही भेट केवळ एक सौहार्दाची भेट होती, केवळ एक निव्वळ अनौपचारिक अशी भेट होती, या संदर्भात अजून स्पष्टता येते आहे. मात्र ही निश्चितच एक महत्त्वपूर्ण भेट म्हणावी लागेल. सर्व राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांमधल्या निवडणुका आणि त्यातही विधानसभा निवडणुकांनंतर जे EVM वर आक्षेप घेतले जात होते यामध्ये Raj Thackeray यांनी सुद्धा वक्तव्य केलेली होती आणि यामध्ये EVM मुळे कशा पद्धतीनं विजय होऊ शकतो एक मोठं वक्तव्य Raj Thackeray यांनी केलं होतं. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये याचे पडसाद उमटलेले होते आणि या सर्व मुद्द्यांवर सुद्धा आता Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काही या बैठकीमध्ये चर्चा होती आहे का, या भेटीमध्ये चर्चा होतीये का, हे बघावं लागणार आहे. मात्र ही निश्चितच मोठी भेट म्हणावी लागेल. Raj Thackeray यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत आणि काय नेमके त्यांच्या भेटीमध्ये चर्चेचे मुद्दे असणार आहे, काही वेळामध्ये या संदर्भात स्पष्टता येणार आहे.
ठाकरे यांनी शिवाजी पार्कला एक कॅफे खोललेला एवढंच मला माहिती आहे. तिथे लोक चहा पानाला येत असतात सातत्यानं आणि तो सगळ्यांसाठी खुला आहे आणि चांगली गोष्ट आहे. राजकारणामध्ये असं चहापान होत असतं आणि एक चांगला कॅफे असेल तर लोक जात येत राहतात, लोकांना छान नजारा समोर पाहायला मिळतो, बसायला जागा मिळते, उत्तम. <laughs>
पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे. त्यामुळे Raj Thackeray कुणावर बोलतात आणि त्यांच्याकडे कोण जातं याने आता फार महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की Raj Thackeray एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो BJP होतात. आत्तासुद्धा ज्या काही तुम्ही भेटीगाठी दाखवायचा प्रयत्न करताय त्या सगळ्या पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन आणि त्या सगळ्या संबंधाने असू शकतात, हरकत नाही.
तर विरोधकांकडून आलेल्या या सर्व प्रतिक्रिया होत्या. यामध्ये संजय राऊत यांनी Raj Thackeray यांनी आता दादरमध्ये नुकताच एक कॅफे खोललेला आहे असं त्यांनी म्हटलंय आणि एक वेगळ्या प्रकारे टीका त्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळाली. काय नेमक्या या सध्या भेटी दरम्यान सुरू आहे जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. सीमा, ही मोठी भेट आहे राजकीय वर्तुळातली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः Raj Thackeray यांच्या ShivTirth या निवासस्थानी पोहोचलेत आणि जवळपास गेल्या अर्ध्या तासाहून अधिक वेळ ते आतमध्ये निवासस्थानी आहेत. काही चर्चा चालू आहे, काही केवळ सदिच्छा भेट आहे, काय नेमक्या राजकीय वर्तुळामध्ये या संदर्भातल्या चर्चा आहेत?
अनुपमा, विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची पहिलीच ही भेट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जर ही सदिच्छा भेट असती तर आतापर्यंत देवेंद्र फडणवीस हे ShivTirth या निवासस्थानापासून गेले असते किंवा मग पुढच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली असती. मात्र आतापर्यंत म्हणजे अर्धा तासापेक्षा जास्तीचा कालावधी लोटलेला आहे आणि अजूनही Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर 9:45 देवेंद्र फडणवीस हे ShivTirth या निवासस्थानी दाखल झाले होते Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आणि अजूनही या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या नेत्यांनी आतापर्यंत भाजपच्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांनी असं म्हटलं की ही भेट कदाचित सदिच्छा भेट असू शकते, पण जर ही सदिच्छा भेट असती तर आतापर्यंत फडणवीस हे निघून गेले असते. मात्र ही भेट जी आहे ती अनेक अर्थांनी आता महत्त्वाची मानली जात आहे. जवळपास अर्ध्या तासापेक्षा जास्तीचा कालावधी लोटलेला आहे. सोबतच जसं तू काही वेळापूर्वीच उल्लेख केला की Raj Thackeray यांनी आपल्या मेळाव्यादरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती संशय व्यक्त केलेला होता. त्यांनी म्हटलेलं होतं की हा जो निकाल महाराष्ट्रामध्ये लागलेला आहे तो जनतेचा निकाल नाही. खरं तर जी मतं पडली तर ती मतं गेली कुठे असे अनेक त्यांनी प्रश्न उपस्थित केले होते. अजित पवार यांचे एवढे आमदार कसे काय निवडून येऊ शकतात असे अनेक प्रश्न त्यांनी आपल्या मेळाव्याच्या माध्यमातून उपस्थित केले होते. आणि त्यानंतर म्हणजे अगदी 10 दिवसानंतरच या दोन्ही नेत्यांमध्ये ही महत्त्वाची भेट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Raj Thackeray यांचा बोलबाला आहे. खरं तर आता विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्या राजकीय पक्षांसमोर आता सगळ्यांचं एकच टार्गेट आहे, तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यातल्या त्यात मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक आपल्या जिंकून आणण्यासाठी भाजप प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जे मुंबईतले नेते आहेत ते तर एकीकडे शासकीय कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र भाजप पक्षाचे आता वरिष्ठ नेते एकीकडे दुसरीकडे जुळवाजुळव करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये Raj Thackeray यांची मोठी ताकद आहे. मराठी माणसांच्या हितासाठी त्यांनी आतापर्यंत त्यांच्या पक्षाने काम केलेलं आहे. जेव्हा जेव्हा मराठी माणसांवरती अत्याचार होतो तेव्हा तेव्हा त्यांचे कार्यकर्ते हे ग्राउंडवरती जातात, स्थानिक पातळीवरती काम करतात. त्यामुळे मुंबईमध्ये मनसे या पक्षाचाच मोठा मतदार आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे Raj Thackeray यांना जर जवळ केलं तर कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मनसे या पक्षाचा फायदा होऊ शकतो आणि तशा प्रकारची ही भेट जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी सीमा,
अजूनही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची कोणतीही तारीख जाहीर झालेली नसताना मनसे या पक्षाने सुद्धा तयारी केलेली आहे, तर भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा आता नेत्यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केलेली आहे. या भेटीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काही वेगळ्या चर्चा सुरू होतात का किंवा मग वेगळे बदल पाहायला मिळतात का अनुपमा, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित खूप महत्त्वाचा मुद्दा सीमा यावेळी तू उपस्थित केला. खरं तर काही दिवसांपूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसांची मुलाखत झालेली होती आणि निवडणुकांनंतरची मुलाखत होती, घवघवीत यश मिळवल्यानंतरची मुलाखत होती, त्यावेळी ते म्हटले होते की काही कारणास्तव आमची विधानसभेमध्ये युती होऊ शकली नाही, कारण आम्ही तिघे जण ऑलरेडी घटक पक्ष म्हणून काम करत होतो. मात्र त्यावेळी उद्धव ज्यावेळी Raj Thackeray यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारची युती झाली नाही हे म्हणत असताना त्यांनी महापालिका निवडणुकांमध्ये मात्र ते आमचे मित्र राहतील अशा प्रकारे म्हटले होतं. त्यामुळे निश्चितच महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं ही भेट महत्त्वाची मानली जाते. पण आजचीच ही वेळ आहे का, ही सगळी चर्चा होऊ शकते का, काय नेमकं या संदर्भात वर्तुळामध्ये चर्चा आहे?
नक्कीच अनुपमा, जेव्हा एखाद्या मोठ्या पक्षाला किंवा मग राजकीय पक्षाला जेव्हा सोबत घ्यायचं असतं तेव्हा एका भेटीमध्ये तर सगळं काही ठरत नसतं, तर त्यासाठी खूप आधीपासूनच पूर्वतयारी जी आहे ती केली जाते. आणि भाजप संदर्भात हे आपण नेहमीच अनुभवतो. जेव्हा लोकसभेमध्ये मनसे या पक्षाने भाजपला पाठिंबा दिलेला होता, बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, त्यापूर्वी Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अनेक बैठका पार पडलेल्या होत्या, अनेक त्यांच्या भेटीगाठी.
आणि जाऊया आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. काय नेमकं या भेटीचं राजकीय वर्तुळामध्ये महत्त्व आहे जाणून घेऊया आपण ओमकडून. ओम, खूप मोठी घडामोड सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये घडतीये. दोन दिग्गज नेते, दोन पक्षांचे महत्त्वाचे नेते सध्या भेट घेतात, ते म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांची ही भेट गेल्या अर्ध्या तासाहून अधिक काळ चालू आहे. काय नेमक्या या भेटीमागे कारण असावं, काय या संदर्भात काही स्पष्टता येते का?
अनुपमा, निश्चितच भेटीगाठी होतात, परंतु राज्याचे मुख्यमंत्री स्वतः Raj ठाकरेंच्या भेटीला गेले, त्यामुळे एक वेगळं महत्व या भेटीला आहे. याचा एक आपण जर बॅकग्राऊंड पाहिला तर काही दिवसांपूर्वी मनसेच्या मेळाव्यामध्ये Raj ठाकरेंनी भाजपसहित महायुतीवरती एक प्रकारे निकालावरून टीका केली होती. अशा प्रकारे निकाल कसे लागू शकतात यावर त्यांनी शंका उपस्थित केली होती. एक प्रकारे महायुतीचं सरकार आलं त्यावरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री स्वतः Raj ठाकरेंना भेटायला जातात, हे निश्चितच मोठी बातमी म्हणावी लागेल. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की या भेटीचे फोटोज देखील आता बाहेर आलेले आहेत. Raj Thackeray आणि मनसेच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत केलंय. भेटीमध्ये आपण पाहू शकतो बाळा नांदगावकर आहेत, नितीन सरदेसाई आहेत आणि त्यासोबतच संदीप देशपांडे हे तीन नेते आहेत ज्यांनी Raj ठाकरेंच्या सोबत मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलंय. जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला की या भेटीच्या मागच्या चर्चा नेमक्या काय आहेत, खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेनं एकला चलोरीची भूमिका घेतली होती, परंतु पुन्हा एकदा आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मनसेला सोबत घ्यायचं का याबाबत सुद्धा या सगळ्या संदर्भात चर्चा होऊ शकतात. आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर जानेवारी महिन्यामध्ये आशिष शेलार जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आणि मंत्री आहेत त्यांनी देखील Raj ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यावेळेला सुद्धा त्यांनी या भेटीनंतर संघाच्या काही लोकांसोबत चर्चा केली होती. खरं तर मनसेचा MMR आणि मुंबई रिजनमध्ये नेमका किती फायदा होतोय याबाबत राजकीय दृष्ट्या सातत्यानं चर्चा होते आणि राज ठाकरेंना मानणारा एक मोठा वर्ग मुंबई आणि MMR रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याचा निश्चितच फायदा आणि फटका या निवडणुकीमध्ये होऊ शकतो. या दृष्टिकोनातून राज ठाकरेंशी जवळीक भाजप आणि महायुतीकडनं साधली जाऊ शकते. अर्थात मनसेला देखील नवसंजीवनी मिळण्यासाठी एका राजकीय जोडीदाराची आवश्यकता आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंनी या संदर्भात चर्चा होत आहेत आणि घेवाणदेवाण होते, चर्चा होत आहेत, बैठका होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज या भेटीकडे देखील पाहिलं जाऊ शकतं. दुसऱ्या बाजूला सातत्यानं हे देखील समोर आलेलं आहे की राज ठाकरेंचे भाजपच्या नेत्यांसोबत जवळचे संबंध आहेत. राज ठाकरेंनी Zee 24 तासला जी एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली होती त्यावेळेला सुद्धा त्यांनी हे स्पष्टपणे मान्य केलं होतं की माझा कम्फर्ट झोन जो आहे, म्हणजे मी कम्फर्टेबल भाजपच्या नेत्यांसोबत अधिक जास्तपणे कम्फर्टेबल असतो. त्यामुळे भाजपच्या नेत्यांशी त्यांची होणारी भेट ही सातत्यानं चर्चेचा विषय ठरते. नितीन गडकरी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्याशी त्यांच्या होणाऱ्या चर्चा आणि भेटीगाठी यामुळे आता निश्चितच राजकीय चर्चेला वाव मिळतोय की येत्या काळामध्ये मनसेसोबत भाजपची काही राजकीय समीकरणं पाहायला मिळतात का. तिसऱ्या बाजूला जर आपण आणखी एक अँगल यामध्ये विचार करायचा झाला तर मनसेला सोबत घेऊन कुठेतरी शिवसेनेच्या संदर्भात सुद्धा काही एक शह काटशह देण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय का? कारण राजकीय दृष्ट्या उद्धव ठाकरे हे सध्या प्रचंड अडचणीमध्ये आहेत. विधानसभा निवडणुकीत खूप मोठा पराभव त्यांच्या पक्षाचा झालाय आणि यामध्ये पुन्हा एकदा मनसेला पाठबळ देऊन मुंबईमध्ये मनसेला पाठबळ द्यायचं आणि त्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंना परत एकदा शह द्यायचा, काटशह द्यायचा, यासाठी सुद्धा ही समीकरणं जुळवली जात आहेत का? इंटरेस्टिंगली या सगळ्या मुद्द्यांची चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये होते. त्यामुळे अंतिमतः जेव्हा मुख्यमंत्री किंवा राज ठाकरे या भेटीबाबत बोलतील तेव्हा नेमकं काय घडले, काय चर्चा झाली ते देखील समोर येईलच. परंतु सध्या राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील ही भेट राजकीय दृष्ट्या चर्चेचा विषय ठरते. अनुपमा.
निश्चितच अगदी. ओम, काही वेळापूर्वी संजय राऊत यांची प्रतिक्रिया आली होती आणि अर्थातच नेहमीसारखी टोलेबाजी त्यांनी या भेटीमध्ये सुद्धा केली आहे. दादरमध्ये आता एक नवीन कॅफे उघडलेला आहे आणि या कॅफेमध्ये येऊन नजारा दाखवला जातो आणि या ठिकाणी वातावरण चांगलं असतं, काही पदार्थांची रेलचेल सुद्धा असते, अशा प्रकारे काही टीका केलेली होती. तेव्हा अनेक नेते जेव्हा राज ठाकरे यांच्या ShivTirth या बंगल्यावर येतात आणि खरं तर या सदिच्छा भेटी सुद्धा असतात, राजकीय चर्चा सुद्धा यामध्ये होत असतात, तेव्हा संजय राऊत यांचा हा जो टोला आहे त्यामुळे भाजपचे नेते जेव्हा जेव्हा राज ठाकरे यांच्या भेटीला येतात आणि त्यावेळी ते घर दाखवतात किंवा ज्या काही फोटोज येतात त्यामधून हे सगळं दिसत असतं आणि संजय राऊतांची ही जी टोलेबाजी आहे किंवा जी ही टीका आहे, कसं बघायचं याकडे?
अनुपमा, निश्चितच राजकीय दृष्ट्या पाहिलं तर संजय राऊत हे मनसेचे विरोधक आहेत. उबाठा आणि मनसेमध्ये जे राजकीय वाद प्रतिवाद आणि आरोप प्रत्यारोप वादविवाद सातत्यानं होतात त्या दृष्टिकोनातून संजय राऊतांची प्रतिक्रिया निश्चितच स्वाभाविक आहे. तुम्ही जो घराचा उल्लेख केला, राज ठाकरेंनी जेव्हा घर बांधलं होतं तेव्हा अनेक महत्वाचे मोठे मोठे नेते राज ठाकरेंच्या घरी गेले होते, त्यांनी घर पाहिलं होतं आणि त्याचे फोटो सुद्धा समाज माध्यमांवर व्हायरल झाले होते. दुसऱ्या बाजूला उबाठा गटाच्या दुसऱ्या नेत्या सुषमा अंधारे यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी असं म्हटलं की Raj Thackeray आता इरिलिव्हंट होत चालले, त्यांच्या फार राजकीय घडामोडींकडे पाहायला नको असं म्हणताना त्यांनी Raj ठाकरेंच्या या भेटीची दखल घेतली.
होय,
त्यामुळे कुठेतरी उबाठा गट राजकीय दृष्ट्या Raj ठाकरेंवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीये. राजकीय दृष्ट्या मनसे आणि Raj Thackeray हे आपले राजकीय विरोधक आहेत हे सातत्याने ते मान्य करतायत. त्यामुळे येत्या काळामध्ये सुद्धा भाजपनं जर मनसेला जवळ केलं तर उबाठा विरुद्ध मनसे हा संघर्ष जो आहे तो मुंबईमध्ये अधिक तीव्र होऊ शकतो. कारण मनसेच्या मागं सरकार, महायुतीच्या सरकारचं पाठबळ जर येत्या काळात उभं राहिलं तर हा संघर्ष निश्चित स्वरूपात मोठा होऊ शकतो. याला किनार आहे मुंबई महापालिका निवडणुकांची. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातून जर अशा प्रकारचं अलायन्स मुंबईमध्ये पाहायला मिळालं तर निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासमोर खूप मोठं आव्हान या निमित्तानं भाजप उभं करू शकतं, हे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण म्हणू शकतो. अनुपमा,
अगदी. ओम, या दरम्यान आपण बऱ्याच काही नेते मंडळींची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतली होती आणि खरं तर महापालिका निवडणुका आता पुढे दृष्टिक्षेपात आहेत. अर्थातच अजूनही तारखा किंवा कधी होतील याबाबत कुठलीही स्पष्टता नसली तरी देखील या भेटीला महत्त्व आहे, कारण यापुढे भाजपबरोबर मनसे महापालिका निवडणुकांमध्ये दिसणार का, एक मोठा रोल प्ले करणार का, याबाबत बऱ्याच चर्चा होत असताना ही भेट महत्त्वाची आहे. मात्र निश्चितच हे एका भेटीमध्ये होणं शक्य नाहीये. मात्र ज्या पुढच्या अनेक भेटीगाठी होणार आहेत, ज्या चर्चा होणार आहेत, त्याचीही पार्श्वभूमी असू शकते का ही भेट म्हणजे?
निश्चितच पॉलिटिकली आपण या दृष्टिकोनातून पाहायला पाहिजे. मात्र हे खूप प्रीमॅच्युअर बोलणं होईल, कारण अद्याप महापालिका असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील याबद्दल कुठलीही अधिकृत अशी माहिती समोर येत नाहीये. मात्र प्रायमा फेसी ज्या हालचाली सुरू आहेत त्यावरून असं दिसतंय की या निवडणुका साधारणपणे सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान होतील. कारण सध्या जी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे ती पुन्हा एकदा लांबणीवर पडलेली आहे.
अगदी
एक अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री आता शिवतीर्थावरून निघतायत. साधारणपणे पाऊण तासाच्या भेटीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Raj ठाकरेंची भेट घेऊन निघतायत. जो प्रश्न तुम्ही उपस्थित केला होता की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका
अगदी ठीक. ओम जरूर या घडामोडीवर लक्ष ठेवून राहा. मी पुन्हा तुमच्याकडे येऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.